मित्रांनो, महाराष्ट्रात तयार होणार आहे एकशे सव्वीस किलोमीटरचा लांबीचा नवीन महामार्ग, जो की पंचावन्न हजार कोटी रुपयाचा. या महामार्ग प्रकल्पासंदर्भात आता मोठे अपडेट आलेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जाणून घेऊया या प्रोजेक्टबद्दल. हा प्रकल्प राज्य रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून निर्माण होणार आहे आणि याची काही दिवसापूर्वीच प्रकल्पाची टेंडर प्रक्रिया सुरू झाली आहे. म्हणजे या प्रकल्पासाठी येत्या काही दिवसांनी कंत्राटदार नियुक्त केले आहेत होणार आहेत आणि त्यानंतर प्रत्यक्षात या प्रकल्पाच्या कामाला सुरुवात होणार आहे. दुसरीकडं याचं अर्थातच सव्वीस जून दोन हजार चोवीसला झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या महत्त्वाच्या बैठकीत या प्रकल्पाच्या संदर्भात एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. आणि या संदर्भात पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे आणि या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झाला. बहुचर्चित अलिबाग विरार कॉरिडॉरच्या भूसंपादनाबाबत काल महत्त्वाचा निर्णय झाला. या प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी बावीस पॉईंट दोनशे पन्नास कोटी रुपये कर्ज हुडकोकडून घेण्यास कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे आणि राज्य रस्ते विकास महामंडळाच्या मागणीनुसार या कर्जाची महाराष्ट्र राज्य शासन हमी घेणार आहे. म्हणजेच या प्रकल्पासाठी आवश्यक असणाऱ्या कर्ज शासन हमी देण्यात आल्यानंतर या प्रकल्पाला अकराशे तीस हेक्टर जमीन संपादित करावी लागणार आहे. आतापर्यंत या प्रकल्पासाठी दोनशे पंधरा पॉईंट ऐंशी हेक्टर जमिनीचे संपादन पूर्ण झाले आहे. या प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी तेवीसशे एकेचाळीस कोटी आणि एकाहत्तर लाख रुपये एकाहत्तर लाख रुपयाचा निधी देण्यात आला आहे. दरम्यान आता या प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी बावीस हजार दोनशे पन्नास कोटी रुपयाचे कर्ज हुडकोकडून हुडकोकडून घेण्यास राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली आहे, ज्या माध्यमातून भूसंपादन आता जलद गतीने होऊ शकतं. या प्रकल्पानुसार राज्य शासनाने हमी घेतल्यानंतर अकराशे तीस हेक्टर जमिनीचे संपादन करावे लागणार आहे आणि एकंदरीत हे झाल्यानंतर खरोखरच हा प्रकल्प त्वरित म्हणजे फास्टमध्ये निर्माण होईल. हे होते मित्रांनो छोटीशी अपडेट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.